गोळीबाराच्या घटनेनं Pune शहर पुन्हा एकदा हादरलंय. पुण्यातील कोथरूड भागामध्ये घायवळ टोळीनं भर रस्त्यामध्ये गोळीबार केलाय. त्यामुळे पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
पुण्यातले रस्ते झाले रक्तानं लाल. पुण्यात भर रस्त्यात गोळीबार. निरपराध नागरिकांवर कोयत्याचे वार. पुण्यातल्या नाना पेठेत कोमकर आंदेकर गँगमध्ये झालेल्या गोळीबारीची घटना ताजी असतानाच आता कोथरूड परिसरातही गोळीबार झालाय. कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्या टोळीकडनं हा गोळीबार करण्यात आलाय. गाडीला पुढे जायला साईड न दिल्याच्या वादातून आरोपींनी भर रस्त्यात प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळीबार केला. या घटनेनंतर पोलिसांनी घायवाळ टोळीतील सर्वच आरोपींना अटक केली आहे.
पुण्यात जवळपास नव्वद गँग आहेत, त्यातील अकरा गँग ह्या महत्त्वाच्या आहेत, तर बाकीच्या एकोणऐंशी गँग या रायसिंग म्हणजे नवीन उदयास आलेल्या गँग मानल्या जातात. या गँगमध्ये याआधी आपापसात वाद व्हायचे, मात्र आत्ता हे गुन्हेगार सर्वसामान्यांवर हल्ला करताना, गोळीबार करताना पाहायला मिळतात. त्यातलंच उदाहरण आज कोथरूडमध्ये झालेलं गोळीबार आणि दुसऱ्या ठिकाणी झालेला कोयता हल्ला हे म्हणता येईल.
प्रकाश धुमाळ यांच्यावर हल्ला केल्यानंतर याच आरोपींनी वैभव साठे या आणखी एका नागरिकावर कोयत्याने वार केले. प्रकाश धुमाळ यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे गुन्हेगार सागर कॉलनी या ठिकाणी गेले आणि तिथं उभ्या असलेल्या वैभव साठे यांच्यावर विनाकारण हल्ला केला. निलेश घायवळ टोळीतील हे गुन्हेगार हल्ला करताना आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होते. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
की हे प्रकार घडले नाही पाहिजे पुढं. हे असं मुली वगैरे आमच्या आहेत, खाली जाताना पण आम्हाला भीती वाटते की मुली मोठ्या मोठ्या आहेत, खाली गेलं ही पोरं आली तर मुलींना पण त्रास होऊ शकतो.
घायवाळ टोळीतल्या सर्व आरोपींवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही घटनांमध्ये निलेश घायवळ याचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करतायत.
प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तीन सात विथ आर्म्स ॲक्ट आहे, बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत.
शिक्षणाचं माहेरघर असलेलं Pune शहर आता गुन्हेगारांचा अड्डा बनू लागलंय. पोलिसांची थातुरमातुर कारवाई आणि राजकीय नेत्यांचं पाठबळ यामुळं पुण्यातल्या या गुन्हेगारी टोळ्यांची दहशत वाढतच चालली आहे.
पुण्यातील टोळीयुद्ध आणि वाढत असलेले गुन्हेगार हे खरं आता पुण्यासाठी डोकंदुखी ठरली आहे. मात्र त्याहून गंभीर बाब म्हणजे आता हे गँगवार सर्वसामान्य लोकांवर सुद्धा हल्ले करताना पाहायला मिळतात. त्यामुळं Pune पोलीस कुठंतरी अपयश ठरतात का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश करमरे, झी मीडिया, Pune.